Kick या क्रियापदाशी संबंधित इडियम्स आणि phrases आपण पाहिलं, त्यांचा अर्थ पाहिला. आज आपण पाहूयात त्याचे वाक्यात उपयोग. तर kick one's heels. Kick one's heels म्हणजे तिष्ठत राहणे, ताटकळत बसणे आणि याचा वाक्यात उपयोग असा होईल: As his flight was delayed, he kicked his heels at airport. Flight delay झाली म्हणून तो विमानतळावर ताटकळत बसला. किंवा मग children kicked their heels under a shade waiting for the rain to stop. पाऊस थांबण्याची वाट बघत एका शेडखाली मुले ताटकळत किंवा तिष्ठत बसली किंवा थांबली. Kick up the row, fuss, dust or stink. जोरजोरात गोंधळ माजवणे, निषेध व्यक्त करणे. सो वाक्यात उपयोग होईल: The layoffs announcement kicked up the dust in the office. म्हणजे नोकर कपातीचा जी घोषणा झाली, त्याच्यानंतर ऑफिसमध्ये प्रचंड गोंधळ माजला. किंवा the students kicked up the stink over the school's new uniform policy. शाळेची जी नवीन पॉलिसी होती गणवेशाबद्दलची, त्याच्या विरोधात विद्यार्थ्यांनी गोंधळ माजवला. Kick someone upstairs, एखाद्याला कमी महत्त्वाच्या जागी बढती देणे. वाक्यात उपयोग: They kicked him upstairs but stripped him of real power. त्यांनी त्याला बढती दिल्यासारखं केलं, परंतु त्याला अधिकारांपासून वंचित ठेवलं. त्याला त्याच्या हाती अधिकार मात्र दिले नाहीत. Get the kick, कामावरून काढून टाकले जाणे. She got the kick for messing up the project. प्रोजेक्टमध्ये गोंधळ घालून ठेवल्याबद्दल तिला कामावरून कमी करण्यात आलं, कामावरून काढण्यात आलं. किकबॅकचा एक अर्थ आहे तीव्र प्रतिक्रिया. The leader had to face harsh kickback due to his insensitive statement in his speech. आपला एक असंवेदनशील विधान केलं त्यानं भाषणामध्ये आणि त्यासाठी त्याला तीव्र प्रतिक्रियांचा सामना करावा लागला. किकबॅकचा दुसरा अर्थ आहे लाच. They were arrested for taking kickbacks in exchange of construction permit. बांधकामाला परवानगी देण्याच्या बदल्यात लाच घेण्याकरता त्यांना अटक झाली. I hope you like this information. If yes, please don't forget to give thumbs up.